हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर मी आज आहे ना कांद्याची जे रॅक असतो ना तो साफ करायला घेतलेला आहे. मी हे 2 महिन्यांनी साफ करतेच, कारण की जे आपण कचरा काढतो, धूळ होते, ते स्टीलचंच असतं, त्यामुळे त्याच्यावर पण घाण जमा होते. त्यामुळे ते पूर्ण त्यातले कांदे बटाटे तर संपलेलेच, त्यामुळे मी म्हणजे सगळं आता रॅक साफ करावं. माझं हे असंच असतं की जे संपेल ना ते लगेच साफ करून ठेवून द्यायचं, जेणेकरून घर स्वच्छ दिसतं आणि वेळ वाचतो आणि घाण अशी घरामध्ये दिसत नाही. पटकन असं क्लीन केले की त्रास असा पडत नाही. तर मी कांद्याची रॅकमध्ये साफ करून पुसून त्याच्यावर कागद ठेवलेले आहेत, जे आपले कॅलेंडरचे असतात ते. खाली कांदे ठेवलेले आहे, वरच्या रॅकमध्ये बटाटे ठेवलेले आहेत. बटाटे हे 1-1.5 किलो आहेत, जास्तीचे मी आणत नाही कारण की त्याला कोंब येतात, त्यामुळे ते 1-1.5 किलोच्या क्वांटिटीमध्ये मी घेऊन येते. त्यानंतर लसूणही खूप मी आणत नाही, अर्धा किलो लसूण आणलेला आहे, तो मला कमीत कमी 1 महिना 1-1.5 महिना असा जातोच. तर कांदे भरायचं काम चालू आहे माझं. तर पाहू शकता ही कांद्याची रॅक पूर्ण खालचा पूर्ण भरलेला आहे. आता लसूण पाहू शकता 5 ते 6 कुड्याच आहेत. आता अर्धा किलो मी लसूण घेऊन आलेले, म्हणजे जे स्वच्छ आहे, म्हणजे जे चांगले आहेत, खराब आहेत ते मी काढून ठेवणार आहे. चांगला चांगला मी सगळा लसूण चांगला होता त्यामुळे मी चांगला भरलेला आहे आणि जो जुना होता तो लसूण वर ठेवला आहे, जेणेकरून लवकर संपला जाईल. आणि वरचा जो रॅक आहे त्यामध्ये चाकू असतात, लाकडी जे चमचे असतात जे नॉनस्टिकच्या तव्याला लागतात ते, परत खोबरं खिसण्यासाठी जी माझी खिसणी आहे ते असतं. म्हणजे यातलं मला एकही वस्तू लागत नाही, पण एकदा स्टोअरसाठी ठेवलेले असतात. कांदा बटाट्याची जाळी ही मी महिन्यातून एकदा साफ करून घेते, म्हणजे एकदम अशी नव्यागत दिसते आणि त्याच्यावर अशी घाण जमा होते. आपण सगळं साफ करतो पण कांद्याची जाळी साफ करायची राहून जाते. तर घासून पुसून व्यवस्थित असं ठेवलेलं आहे. आता 2 महिने तर काही झंझट नाही, तरी पण मी महिन्यातून एकदा पुसून घेणार, कारण की या साईडला जी धूळ असते ना ती सगळी साफ झालेली असते. तर हे आता थोडेसे धूळ आहे ह्याला, हे घासून त्यामध्ये ठेवणार आहे. ते पूर्ण साफ झालेलं आहे. पाहू शकता मी चिंच आणि मीठ हे भिजत ठेवलेलं होतं. माझी तर पितांबरी सगळी संपलेली आहे, तर आता खाली जाऊन पितांबरी आणण्यापेक्षा मी घराचं चिंच भरपूर होती, चिंच आणि मीठ हे मी भिजत ठेवलेलं 1 तास. आणि त्यानंतर तांब्याचं भांडं, परत ताटली हे व्यवस्थित मी साफ करून घेत आहे. अजिबात असा वेळ लागत नाही, पितांबरीपेक्षा हे पटकन असं साफ होऊन जातं. पण हे साफ झाल्यानंतर व्यवस्थित असं धुवून पाहू शकता किती घाण झालेलं आहे, एकदम स्वच्छ असं दिसतं.
छान आहे की घरात जर भरपूर अशी चिंच जर असेल तर चिंच आणि मीठ हे भिजत घालायचं. 1 तास जेवढं भिजेल ते लगेच चिंच अशी भिजते, 10 मिनटात भिजते, पण मी 1 तास भिजत ठेवलेली. एवढं सुंदर असं स्वच्छ अशी भांडी निघाली. 2-3 दिवसांनी माझी ही भांडी साफ देवाची भांडी ही माझी साफ असतात 2-3 दिवसांनी. आणि पाहू शकता मी फक्त चिंच आणि मीठ हेच वापरलेलं आहे. चिंच आणि मीठ मी हे भिजत ठेवलेलं अर्धा 1 तास. एकदम सुंदर असं छान भांडी निघतात आणि देवाची भांडी स्वच्छ असायलाच पाहिजेत. आणि ती अशी आपण घरची ही भांडी एकदम स्वच्छ ठेवतो, मग देवाची भांडी ही रोजच्या रोज साफ व्हायलाच पाहिजेत. मी हे 2 दिवसांनीच करते, कारण की एवढी अशी घाण होत नाही. एक दिवस मी साबणाने स्वच्छ करते आणि दुसऱ्या दिवशी चिंच आणि याने मी साफ करून घेते. तर पाहू शकता एकदम सुंदर असे स्वच्छ असं भांडं झालेलं आहे एकदम. त्यानंतर जो भांडी घासायचा साबण असतो ना, त्याने परत एकदा साफ करून घ्यायचा आहे. त्यामुळे असं तेलकटपणा जातो आणि त्याच्यावर पाणी असं ठरत नाही आणि असे डाग डाग दिसत नाहीत. पाहू शकता थोडंसं साबण घेतलेलं आहे हातावरच, त्याला काता वापरायचा नाही, कारण की आपण काता हे जेवणाचे भांडी खराब असतात ती वापरतो, त्यामुळे जे हातावरच घेतलं हे तामानही पाहू शकता एवढं सुंदर एकदम चककत होतं ना, पितांबरीपेक्षा सुंदर अशी भांडी निघतात ह्याच्यामध्ये. वेळही लागत नाही. चिंचेने भांडी खूप छान निघतात. लिंबू चिंच जर घरात अवेलेबल असेल ना तर त्यानेच भांडी तुम्ही देवाची भांडी सगळी घासू शकता. छान अशी होतात आणि देवही याने घासू शकता. फक्त चिंच लावून ठेवायची आणि 2-3 मिनिटांनी काढायची, एकदम सुंदर असं होतं. पण नंतर फक्त साबण किंवा आपली जी पावडर असेल ना ती लावून ठेवली ना फेसामध्ये तर सुंदर असं होतं. तर नंतर ते झाल्यानंतर मी उपवासाचे पुऱ्या करून घेणार आहे. बटाटे मी कुकरला शिजवून ठेवले होते. अशी छान अशी रेसिपी आहे. बटाटे ची साल काढून घेतली आहे. 3 बटाट्याची भाजी पुरेशी होती. उपवासाचा बटाटा असा छान आणि सुरेख असं होतो. मी राजगिऱ्याचं पीठ घेऊन आले आहे बाजारातून, कारण की राजगिरा पीठ हा शक्यतो या सीझनमध्ये भेटत नाही. काहीच पाव किलो घेऊन आलेली. पाव किलोमधले मी अर्धच केले आहे, म्हणजे पाव किलोचं अर्ध 8 पाव असे मी पुऱ्या केलेल्या आहेत. पुऱ्या अशा भरपूर अशा होतात, भरपूर म्हणजे 10 ते 15 अशा पुऱ्या होऊन झालेल्या आहेत. उपवास आपला असला तर मुलांना त्यात खूप आनंद असतो की उपवासाचं काहीतरी खायला भेटणार आहे. खिचडी म्हणा, उपवासाचे पदार्थ म्हणा, खूप असे छान होतात आणि मुलांनाही वेगळं असं काहीतरी खायला भेटतं. पाहू शकता मी कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये मीठ आणि मिरची मिक्सरला बारीक करून तेलामध्ये छानपैकी भाजून घ्यायची आहे. व्यवस्थित भाजली तर अशी तिखट अशी लागत नाही आहे. मीठ आणि मिरचीच अशी बारीक करून घेतलेली आहे ती भाजून घेतली. त्यानंतर बटाटा चिरून घेतलेला आहे. साधारण मीठ टाकायचं आणि शेंगदाण्याचा कूट असा टाकायचा आहे. शेंगदाण्याचा कूट हा 3-4 चमचे टाकायचा आहे. छान अशी भाजी लागते, एकदा करून पहा. व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. पाहू शकता काय कायांना तुपातल्या भाज्या आवडतात, काय काय तूप खातात उपवासाला, तेल खात नाही, त्यांनी मग तेलातल्या भाज्या कराव्यात. तेलातल्या भाज्या करू शकतो, पण तळायचं म्हटलं तर एवढं तेल आपण वापरू शकत नाही. मी तर अशी पाळत नाही की तेल वेगळं आणि तुपाचं वेगळं. मी तुपाचा दिवा लावेल, पण तुपामध्ये तळणं म्हणजे नाही मी करत. शेंगदाणा तेल वापरावं, ते उपवासाला चालतं. तर पाहू शकता मी राजगिऱ्याचं पीठ मी 2 ते 3 वाट्या घेतलेल्या आहे. मीठ टाकून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तुम्हाला सांगू का, मी जे हिरवी मिरचीचं जे मिक्सरला बारीक करून ठेवलेलं होतं ना, त्यामध्येच पाणी घेऊन ते टाकलेलं आहे. जसं वेगळी चव अशी लागते. राजगिऱ्याला अशी चव नसते, थोडंसं तिखटपणा यावा आणि पुऱ्या सुरेख अशा लागाव्यात. तुम्ही ह्याच्यामध्ये दहीही टाकून मळू शकता, पण माझ्याकडे दही नसल्यामुळे मी नाही टाकलं. दही टाकूनही खूप जसं सुरेख अशी पुऱ्या लागतात. पीठ मळून ठेवलं आहे, 10 मिनिटासाठी भिजण्यासाठी ठेवलेलं आहे. पाहू शकता 10 ते 15, 10 ते 12 अशा पुऱ्या झालेल्या आहेत. दुधाची पिशवी असते ती थैली असते ते त्यामध्ये थोडंसं खाली तेल लावून पुऱ्या अशा व्यवस्थित थापून घ्यायच्या आणि मध्ये होल पाडून छान अशा पुऱ्या करून घ्यायच्या. मी 2-2 अशा पुऱ्या करून घेतलेल्या आहे. तेल तापेपर्यंत दुसरी पुरी मी थापून घेतलेली आहे. व्यवस्थित असे घ्यायचे, थोडेसे चीर पडतात पण छानपैकी असं थापून घेऊन मध्ये होल करणं गरजेचं आहे. मला ही पुरी ही फुगवायची नाही आहे. छान अशा कडक अशा क्रिस्पी मला करायच्या होत्या. पाहू शकता असे सुरेख अशा झालेल्या आहेत. पहिली पुरी मी टाकलेली आहे, साईडला दुसरी पुरी पडलेली आहे. तर मी थोडंसं गरम गरम तेल सोडलं ना तर पुरी ही निसटली जाते. पुरी तळायलाही जास्त वेळ लागलेला नाही आहे. 10 मिनिटात ह्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. अतिशय सोप्या पद्धतीचे हे उपवासाचे पदार्थ आहेत. हे उपवासाचे पदार्थ तुम्ही आता नवरात्रामध्ये जो उपवास येतात त्यामध्ये रोज एक पदार्थ करून खाल्ला तरी 9 दिवस कसे जातील हे कळणार पण नाही. पाहू शकता एकदम सुंदर अशा पुऱ्या झालेल्या आहेत. मुलांची तर गडबड चालूच असते, मुलांना भूक लागलेली आहे तर मुलांची आत बाहेर चालूच असतं, ते असे किचनमध्ये येतच नाही. हो, ज्या कोणी नवीन ताई माझ्या व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. सबस्क्राईब केलं तर माझे जे मी व्हिडिओ टाकेल ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर ताईला एवढा सपोर्ट करा. तर असो, माझ्या पुऱ्या तळायची चालू आहे. पुऱ्या अशा तळून झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. नंतरच मी जेवायला घेते. मी कुठल्याही पदार्थाचा नैवेद्य दाखवते देवाला आणि नंतरच सगळेजणं जेवायला बसतात. असं नाही की लगेच घेतलं आणि खाल्लं. देवाला पहिला नैवेद्य दाखवायचा. देव काही खात नाही, देव हा वासाचा धनीच असतो. पण जे काही पदार्थ तुम्ही कराल घरामध्ये, तर चपाती भाजीचा म्हणा नैवेद्य हा देवाला दाखवायचा, त्यानंतरच जेवायला घ्यायचं. तर असं पुऱ्या मी ह्या पूर्ण तळून घेतलेल्या आहेत. सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला दाखवते की पुऱ्या किती छान अशा दिसत आहेत. बटाट्याची भाजी आणि पुरी, राजगिऱ्याची पुरी, त्याच्याबरोबर तुम्ही दहीही घेऊ शकता, सुरेख असं लागतं. तर व्हिडिओ इथेच थांबवते. आवडल्या असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तुमच्या कमेंट्स खूप छान असतात आणि ह्या ताईला सपोर्ट करा, जेणेकरून ह्या ताईचं स्वप्न हे पूर्ण हो. माझं स्वप्न असं आहे की माझ्या घरामध्ये सिल्वर बटन यावं. तर असं.